जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या डोंबिवलीतील हेमंत जोशी, अतुल मोने आणि संजय लेले या कुटुंबियांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी आमदार राजेश मोरे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम आणि इतर स्थानिक पक्षनेते उपस्थित होते.
यापूर्वी देखील मी भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि आता या जोशी परिवार फॅमिली आहे, लेले आणि मोने हे नातेवाईकच होते आणि तीन फॅमिलीज गेल्या होत्या आणि त्यांच्या समोरचं सगळं हे सगळे घटनाक्रम त्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर खरं म्हणजे शहारे अंगावर उभे राहतात.
हो, आम्ही राहतो
आणि त्यांच्यासमोरच त्यांच्या घरातले कर्ते तिन्ही पुरुष त्यांनी गमावले. ही मोठी दुःखद घटना आहे आणि दुर्दैवी घटना आहे. आणि म्हणून त्यांचं जे काही काही मुलांचं शिक्षणाचा विषय असेल किंवा ते आपल्या आमचा राजेश कदम त्याच्या परिवारातलेच लोक आहेत सगळे, त्यामुळे शेवटी हे आपल्या परिवारातले लोक आहेत आणि त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत आता बोलणं मला वाट योग्य वाटा वाटत नाही, परंतु एक कुटुंबातले आणि परिवारातलेच आमच्या ह्या फॅमिलीज आहेत असं करून आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्याच्या दुःखात देखील सहभागी आहोत.
जोशी साहेब जे आहेत, जे गेलेत, ते तुमचं भाषण आवर्जून बघायचे, हे पण त्यांनी हां, काय सांगत होते?
ते मला सांगत होते आता त्यांचे त्यांच्या पत्नी आणि त्यांचे परिवार सांगत होता की ते फार म्हणजे फॉलो करायचे आणि माझ्याबद्दल त्यांना फार एक आपुलकी होती.
परिवार. हं.
आणि त्यामुळे मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणेच की हे आमच्या परिवारातलेच आहेत सगळेजण आणि त्यांना पुढे भविष्यामध्ये आता कर्ता पुरुष त्यांच्यातला गेलेला आहे, कुटुंब प्रमुख, त्यामुळे त्यांच्या ज्या काही अडचणी पुढच्या ज्या अडचणी आहेत शिक्षणाच्या असतील आणखी काही असतील सर्व
खासदारांच्या टीमने तात्पर्याने तिकडं काम दाखवलं आणि जी मदत झाली त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी त्याच्याबद्दल देखील सांगितलं की खासदारांची टीम देखील ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी संध्याकाळी तिथे पोहोचले आणि मी दुसऱ्या दिवशी गेलो आणि त्यामुळे तिथले जे काही प्रसंग जो त्यांच्यावर ओढवलेला आहे हा अतिशय दुर्दैवी, दुसऱ्या कोणावर असा प्रसंग येऊ नये. त्यामुळे त्यांना हे जे काय ज्या फॅमिलीज आहेत त्यांच्या पाठीमागे शासन आहे, आम्ही स्वतः आहोत. मुख्यमंत्री महोदयांनी देखील भावना व्यक्त केल्या आहेत, सहकार्य देखील जे आहे ते करतो आहे आपण.